नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतो आता क्षणाच्या सगळ्यात मोठ्या बातमीने. bharat ratna lata mangeshkar अर्थात दीदी यांना कोरोनाची लागण झाली. लता दीदींना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांची तब्येत ठीक असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आणि त्यांना कोरोनाची सौम्य लक्षणं जाणवत होती अशी माहिती मिळते. आता या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. भारतरत्न गानसम्राज्ञी lata mangeshkar यांना कोरोनाची लागण झाली. लता दीदींवरती आता ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आयसीयूत त्यांच्यावरती उपचार केले जातात. अर्थात सगळ्याच लता दीदींच्या चाहत्यांना चिंतेत टाकणारी ही बातमी, पण एक लक्षात घ्या की त्यांना सौम्य लक्षणं असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे लता दीदी यात कोणत्याही प्रकारची शंका नाही की लता दीदी लवकरात लवकर ठीक होतील. त्यांच्यावरती ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये आयसीयूत उपचार सुरू आहेत.
नक्कीच त्यांना टेस्ट हे झालेली आहे, त्यांची पॉ पॉझिटिव्ह आहे, पण प्रकृती चांगली आहे. म्हणजे आपण ज्याला एसिम्टोमॅटिक म्हणतो, सौम्य लक्षणं असलेली आहे आणि त्यांना ऑक्सिजनची गरज लागणार नाही आहे. त्यामुळे त्या स्वतः एक तर घरी होम क्वारंटाईन होतील किंवा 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 त्या चांगल्या ब्रीच कँडी वगैरे या हॉस्पिटलमध्ये नेहमीच औषध पाणी घेत असतात किंवा त्यांची ट्रीटमेंट तर तिथे घेतील. आणि डॉक्टरांच्या निगराणीखाली असावं, कारण लता दीदी ह्या सर्वांच्या हृदयामध्ये असलेलं त्यांचं स्थान आहे, त्यामुळे त्या नीटच असल्या पाहिजे, त्यामुळे त्या तेवढी काळजी घेतील.
तर दुसरीकडे मुंबईच्या महापौरांनीही lata mangeshkar यांना कोरोना झाल्याचं स्पष्ट केल्याचं आपण बघितलं. दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी लता मंगेशकरांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना केली आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये काय म्हटलं बघा. गानसम्राज्ञी लता दीदी मंगेशकर यांना लवकर आराम वाटावा अशी मी प्रार्थना करतो असं ट्विट त्यांनी केलं. आणि याच विषयी बोलणार आहोत आपल्याबरोबर आहेत निखिल चव्हाण. निखिल, काय माहिती याबद्दल?
नक्कीच आता थोड्या वेळापूर्वीच स्पष्ट झालेलं आहे की गानसम्राज्ञी lata mangeshkar यांना कोरोनाची लागण झालेली आहे आणि त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात हे दाखल देखील करण्यात आलेलं आहे. कोरोनाची सौम्य लक्षणं असल्या कारणामुळे त्यांची जी कोरोना चाचणी आहे ती करण्यात आली होती, तर ती चाचणी पॉझिटिव्ह आल्या कारणामुळे त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. या संपूर्णपणे माहिती आहे ती मुंबई महापौर किशोरी पेडणेकर यांनी देखील दिलेली आहे. तर त्यांना कोरोनाची लागण झाल्यामुळेच त्यांना हॉस्पिटलमध्ये आता आणण्यात आलेलं आहे. तर त्यांच्यावरती I C यूमध्ये प्रथमतः जे उपचार आहेत ते करण्यात आलेले होते, परंतु त्यानंतर कोरोनाचे सौम्य लक्षणं असल्याचं समोर येते आहे. तर या संदर्भात इतर जे राजकारणी नेते आहेत किंवा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी देखील चिंता व्यक्त केलेली आहे. तर काही दिवसातच त्यांच्या प्रकृतीमध्ये ही सुधारणा होईल असं यावेळी डॉक्टरांनी देखील सांगितलेलं आहे.
निखिल, साधारण लता दीदींना हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता केव्हा ॲडमिट करण्यात आलं?
एक दोन तासापूर्वी हॉस्पिटलमध्ये आहे ती जी घेऊन येण्यात आलेलं आहे, त्यांची सकाळीच आहे जी कोरोना चाचणी करून त्यांची जो रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे. प्रामुख्याने पाहता कालपासूनच त्यांना जे इतर जी लक्षणं आहेत, सौम्य लक्षणं, ती होण्यास सुरुवात झालेली होती. तर त्याच अनुषंगाने आता कोरोनाचे रुग्ण जे वाढत आहेत त्याच भीतीपोटी ही जी चाचणी आहे ती सर्वप्रथम करून घेतलेली आहे आणि त्या चाचणीनंतर आज सकाळी जो अहवाल आहे, जो रिपोर्ट तो पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात घेऊन आलेले आहेत.
त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने कोणी माध्यमांशी बोललंय का? म्हणजे लता दीदींची प्रकृती कशी आहे, त्यांना लक्षणं कोणत्या प्रकारची आहेत?
नाही, त्यांच्या कुटुंबीय कोणी माध्यमांसमोर बोलली नाहीत, परंतु त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. पाहता त्यांच्यासोबतच त्यांच्या कुटुंबियांमधले देखील इतर जण आणि त्यांची जी प्रकृती जे बघतात, त्यांच्या तब्येतीची जे काळजी घेतात ते देखील त्यांच्यासोबत होते. आता ब्रीच कँडी रुग्णालयात ते देखील आलेले आहेत आणि सध्या तरी lata mangeshkar यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलेलं आहे.
निखिल, त्यांच्या घरच्यांचीही टेस्ट केली जाणार आहे का? कारण अर्थात लता दीदी जर पॉझिटिव्ह आलेले असतील तर त्यांच्या इतर कुटुंबीय जे आहेत त्यांच्या देखील कोरोना टेस्ट केल्या जाऊ शकतात का?
नक्कीच नक्कीच. पाहायचं झालं तर ज्यावेळी कोरोना चाचणी एखाद्याची जर पॉझिटिव्ह आली तर त्यांच्या घरातल्यांची देखील ही कोरोना चाचणी करून घेतली जाते. त्याच अनुषंगाने lata mangeshkar यांच्या घरातल्यांची देखील ही कोरोना चाचणी करण्यात येणार आहे आणि त्या चाचणीतून जर त्यांच्या कोण क्लोज कॉन्टॅक्टमध्ये आलेले असतील तर त्यांना क्वारंटाईन होण्याचा देखील जो सल्ला आहे तो डॉक्टरांकडून देण्यात येणार आहे. कारण पाहायचं झालं तर कोरोनाची लागण आहे ती संसर्गात किंवा संपर्कात आल्यानंतर होते, तर त्यामुळे आता lata mangeshkar यांच्या जवळपास संपर्कात दोन दिवसामध्ये कोण होते यांची चाचणी प्रथमतः केली जाणार आहे आणि जर का त्यांना जशी सौम्य लक्षणं वगैरे असतील तर मग त्यांना देखील क्वारंटाईन किंवा मग त्यांच्यावरती देखील उपचार हे केले जाणार आहेत.
निखिल, आपण पुन्हा एकदा आपल्या सगळ्या दर्शकांना ही बातमी सांगूयात, पण ही बातमी आपल्यासमोर आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर आणत असताना एक लक्षात घ्या, आपण सगळेच लता दीदींचे चाहते आहोत, त्याच्यामुळे दीदींची प्रकृती लवकरात लवकर ठीक होईल यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. त्यांना सौम्य लक्षण आहेत, ब्रीच कँडीच्या I C यूमध्ये त्यांच्यावरती उपचार केले जात आहेत. अर्थात गेल्या काही म्हणजे जेव्हापासून या सगळ्या कोरोनाच्या लाटेची सुरुवात झाली तेव्हापासून लता दीदी तसं बघायला गेलं तर कुटुंबियांनी त्यांच्या पूर्णपणे या सगळ्या वातावरणात काळजी घेतलेली होती, पण तरीही आताची ही जी तिसरी लाट आहे त्याला सामोरं जात असताना आपण बघतोय की दीदींना देखील कोरोनाचा संसर्ग झाला, पण त्यातली लक्षणं सौम्य आहेत. ज्यावेळेस त्यांना त्यातली लक्षणं जाणवायला लागली तर त्वरित त्यांची कोरोना टेस्ट करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना उपचारासाठी ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये दाखल करण्यात आलंय. त्यामुळे दीदी लवकरात लवकर ठीक होतील यात कोणत्याही प्रकारची शंका मनात ठेवण्याचं कारण नाही, कारण त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे की त्यांना लक्षणं ही सौम्य आहेत, त्यांना फार काही त्या गोष्टीचा त्रास होत नाही, पण एक त्यांचं वयोमान लक्षात घेता आणि अर्थात एक काळजीचा भाग म्हणून त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवणं फार आवश्यक होतं, म्हणून त्यांना ब्रीच कँडीच्या हॉस I C यूमध्ये दाखल करण्यात आलं आहे.